रुद्रांश अकॅडमी पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस.
गुनगुनारे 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 गाना रे.
हे दिल दिल मी लावू कुणाशी, नाच कुणी भेटत नाही, जुळतील वैब कुणाशी, जोडीदार भेटत नाही, बनवायचे हार मला लाडाची घरवाली.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे, मुझे शर्म सी आए, मेरा दिल घबराए,
तुझे प्यार हो गया, इकरार हो गया.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे, राहों में फूलों का रास्ता है मेरे सामे. खंडोबाला नवस केला, लाखात एक पोरगा भेटू दे मला. मराठी मातीमधला नवरा हा रांगडा गडी पाहिजे मला.
ओ तेरी बातों में इमाम की खुशबू है, ओ तेरा आना भी गर्मियों की लू है, ओ तेरी बातों में इमाम की खुशबू है, ओ तेरा आना भी गर्मियों की लू है.
मेरी अंगड़ाई ना टूटे तू आजा, अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे. मेरी राहों में फूलों का रस्ता है मेरा सामे. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, मला पिंक्याने मला बोलवली रात घालवली पोरी पिंगा. क्या बोला गड्या तुझी मेरा दिल डोला, दावा दावा तू क्या बोला, गड्या तुझी मेरा दिल डोला.
रूखी सूखी रोटी तेरे हाथों से खा के आया मजा बड़ा, ठंडा ठंडा पानी तेरे आंगन का पी के छाया नशा बड़ा.
मळा मळेवाली भेटलीच नाय, अन राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
अंगी रब्बा मधुर उंटा.
तुझा सरला मुकडा चंद्रवाणी फुलला ग.
राजा माझा हात कसा की जीव माझा भुलला ग. अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे.
देखा जो तुझे यार dil mein baji guitar, देखा जो तुझे यार dil mein baji guitar, छलका आंखों से प्यार dil mein baji guitar, छा रहा कैसा ये नशा रे, आ रहा जीने का मजा रे। अरे रे मैं तो गया रे, दिल भी गया रे, अरे रे मैं तो गया रे, दिल भी गया रे, अरे रे मैं तो गया रे, दिल भी गया रे, अरे रे मैं तो गया रे, दिल भी गया रे।
प्रेमात रंग भरताना दुनियेस टाळ आवे, hridayi vasant fultana प्रेमास रंग यावे, hridayi vasant fultana प्रेमास रंग यावे. मोहनिया ऐसी जाऊ नको, मोहनिया ऐसी जाऊ नको, गाणे अमोल लीलीचे अधरातून सुळावे, hridayi vasant fultana प्रेमास रंग यावे.
ये मावशे, ये ताई, ये कमला, अक्काच्या लग्नाला घालाय का?
पोलिसाजूक तुपातली तिला नवऱ्याचा लागलाय ना. पहिल्या धाराच्या प्रेमानं सांगा, हे पहिल्या धाराच्या प्रेमानं सांगा, कालीच केलंय बार, हे कालीच केलंय बार. ही पोलिसाजूक तुपातली तिला नवऱ्याचा लागलाय ना.
हा काय डान्ससाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. असं म्हणतात की स्त्रियांना वय आणि पुरुषांना पगार विचारू नये, पण मी मॅडमना विचारलं की तुमचं एज काय, तर त्यांनी सांगितलं पचास पुरा घ्या. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. डान्स मधनं तुम्हाला काय मिळतं?
खूप आनंद मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझा मुलगा इथे आहेच नऊ वर्ष, पण आम्ही जेव्हा वर्षातनं एकदा येतो रुद्रांशमध्ये सरांकडे शिकायला, तर इतकं मन आम्हाला इतकं खूप छान वाटतं, मनापासून आम्ही आनंद घेऊन शिकतो.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. आणि रणजित सर या की जरा इकडे, कसलं एक्सप्रेशन करत होते, आगे बॉन्ड केले आणि एक्सप्रेशन या, आणि माळ बिळ घालून हे जोरदार आगे बॉन्डच केले. तर तीन कार्यकर्ते, जोशी सर कुठे आहेत? हे सगळीच मित्रमंडळी आहेत आपले. या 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 या. तर काय करायचंय, काम फक्त एवढंच करायचंय त्या तिघींसाठी. बघूया कोण करतंय. हा, जोशी सरांना टेन्शन होईल नाही ना? डिझाईन करणं सोपं आहे का डान्स करणं सोपं आहे?
डिझाईन.
<laughs> सर डिझायनर आहेत म्हणून मी विचारलं. तर तुमच्याकडं एक मिनिटाचा वेळ आहे, तुमच्या बायकोची स्तुती करायची न थांबता साठ सेकंदासाठी. एक वाक्य रिपीट करायचं नाहीये, थांबायचं नाही, फंबल करायचं नाहीये. जरा तिघींनी शेजार शेजारी येऊन उभं राहा की असं लक्ष बोल. अरे स्तुती कशी करायची आहे का डान्स वरनं करणार आहे, बोलायलाच पाहिजे ना. तर सुरुवात आपण सरांच्या पासून करूया. हा, एक मिनिट बायकोची स्तुती करायची, एक वाक्य रिपीट नाही करायचं. स्वतःच्या बायकोची, तुमच्या. हा नाही तुम्ही म्हणणार हा असं नाही ना. तर एक वाक्य रिपीट नाही करायचं, फंबल नाही करायचं. ओके, तुमची वेळ सुरू होते आता.
वा, पाहिलं ना, याला म्हणतात सौंदर्य. आणि कामात तर काय, वा रे वा, एवढ्या लोकांना आणि घरातल्यांना सगळ्यांना अप्रतिम अप्रतिम सगळं करते.
पंधरा सेकंदात अप्रतिम संपलेला आहे. तर मॅम एका मोठ्या हायस्कूलला व्हाईस प्रिन्सिपल म्हणून काम करतात आणि सर मार्केटिंगचं काम करतात. तर दोघांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आता संजय सर आमचे. हम्म, या या या.
या कोल्हापुरी ठसका, जगात भारी कोल्हापुरी, म्हणाय लय जड पण लय आठ दिवसात त्रास दिलाय बघा सर.
स्तुती करायची होती, आठ दिवसात लई त्रास दिलाय. उठ नाच. म्हणजे पुन्हा कोणी म्हणता कामा नये बायकोच्या बोटावर नाचतो. तर आठ दिवस हे ऑलरेडी नाचलेले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सर या तुम्ही. मॅम कुठे आहेत? या ना प्लीज.
खटक्यावर बोट दगड पलटी आहे. जळी प्रेमळ आहे तशी प्रेमळ दहशत पण आहे. एक आई म्हणून, एक बायको म्हणून, एक जाऊ म्हणून असेल, एक सून म्हणून असेल, भारीच आहे. एक शिक्षक म्हणून असेल, ती ती चांगली आहे. खूप सपोर्टिव्ह आहे. जवळपास एका वेळेला पाच घरं एकत्र बांधून ठेवायचं ती काम करते आणि मला अभिमान आहे की ती माझी बायको आहे.
तिघींची अवस्था काय माहितीये, इतनी खुशी कभी कभी नाही हुई. आता हे रेकॉर्डिंग ठेवणार आहेत. हा बिडकर सर यांना क्लिप द्यायच्या यांच्या यांच्या जेव्हा कधी वाद लागला की तुला काय येतंय, गौर से देखिए इस व्हिडिओ का, असंच म्हणायचं. अं, मुद्दाम मस्करी केली की किती कौतुक करताय. खरं तर असं आहे की कितीही भरून दिलं तुला तरी ओंजळ माझी भरलेली, नंतर बघितलं तर तुझी ओंजळ माझ्या हाताखाली धरलेली आहे. या सगळ्या जोडप्यांसाठी, या सगळ्या कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हसत राहा, बहरत राहा, नाचत राहा. Thank you so much. एकदा जोरदार टाळ्या या सगळ्या पालकांसाठी.
सर्व कलांचं प्राथमिक प्रशिक्षण एकाच छताखाली देणारी संस्था रुद्रांश अकॅडमी कोल्हापूर. नृत्य, नाट्य, कला, संगीत, योग, फिटनेस.
रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.